हा आहे गांधीपुरा भागातला बंगला. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, हा कुणाचा बंगला असेल? तर मित्र, हा बंगला नाही आहे, तर हे आहे सुलभ शौचालय, सार्वजनिक शौचालय. आणि या सार्वजनिक शौचालयाजवळ घाण तशीच पडून आहे. दोन ठिकाणी आपण पाहतो, दोघं ठिकाणी ही घाण आहे, पलीकडे घाण साचली आहे. हा परिसर म्हणजे घाणीचं साम्राज्य आहे. हे आपण पाहतोय किती तकलादू काम नगरपालिकेनं केलेलं आहे. आणि आता आपण गंमत कर ही आत आहे, या सार्वजनिक सुलभ शौचालयाची गंमत आता आपण जाणून घेऊया.
इकडे लेडीज सुंदर आहे, इकडे.
पलीकडे महिलांसाठी सार्वजनिक शौचालय आहे आणि इकडे हे पुरुषांसाठी आहे.
एकूण 10 संडास.
एकूण 10 टॉयलेट तिथं पुरुषांसाठी बांधण्यात आलेली आहेत. आणि या ठिकाणी
दरवाजा नाही.
दरवाजे नाही आहेत अनेकांना.
संडास.
पूर्ण अत्यंत घाण. मी इथली घाण दाखवू शकत नाही तुम्हाला.
हे पहा. हे दाखवा.
गांधीपुरा भागातील लोकांसाठी या ज्या सार्वजनिक शौचालय उभारण्यात आलं आहे, पाहू शकतोय आपण, बसण्यासाठी पण लायक नाही. आणि या ठिकाणी पाण्यासाठी कुठलंही पात्र नाही आहे.
बादली.
या चॉकलेटच्या बरण्या आहेत या ठिकाणी.
लक्ष्मण आपण दिलेल्या म्हणा.
ह्या बरण्या या ठिकाणी. इथं असं कुठलंही पाण्याचं भांडं नाही आहे. इथं स्वच्छता तर अजिबात नाही आहे. पाणी आहे की नाही आपण ते पाहून घेऊया. हा दुसरा एक संडास, हे शौचालय. इथं पण प्रचंड, म्हणजे इथं कोणीही येऊ शकत नाही, पण लोक प्रातर्विधीसाठी कसे येतात हेच आश्चर्य आहे.
हा दरवाजा. हा अमेरिकन दरवाजा.
आणि हा अमेरिकन दरवाजा आहे असं माझे एक मित्र सांगतायत मला. ही एरंडोल शहरातली स्वच्छतागृहाची अवस्था आहे. लाखो कोटी रुपयांच्या विकास निधीतून ही कामं होत असतात. ठेकेदार आणि प्रशासनाचीच मिलीभगत असावी असाच आपण कयास बांधू शकतो. आणि पुन्हा एक वेळ म्हणू शकतो, नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर.